नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे नाशिक. आवक आहे 5430 क्विंटल. जात आहे उन्हाळी कांदा. किमान दर 550 रुपये, कमाल दर 1550 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आहे 1756 क्विंटल. जात आहे उन्हाळी कांदा. किमान दर 500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड. आवक आहे 2635 क्विंटल. जात आहे उन्हाळी कांदा. किमान दर 800 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1580 रुपये. पुढील बाजार समिती पैठण. आवक आहे 1490 क्विंटल. जात आहे उन्हाळी कांदा. किमान दर 300 रुपये, कमाल दर 1650 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत. आवक आहे 33,750 क्विंटल. जात आहे उन्हाळी कांदा. किमान दर 500 रुपये, कमाल दर 2070 रुपये, सर्वसाधारण दर 1550 रुपये.